IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट, सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
सफाई कर्मचारी कॉन्ट्रॅक्ट बेसिकवर ते आमच्या नगरपंचायतमध्ये सफाई कर्मचारी म्हणून काम करत आहेत. त्यांच्या अशा मागण्या होत्या की त्यांचं किमान वेतन आयोगाप्रमाणे त्यांना पेमेंट मिळावं. दुसरी त्यांची अशी मागणी होती की काही आमच्या गाड्या आहेत, त्या गाड्यासंदर्भात असे किरकोळ त्यांच्या काही गोष्टी होत्या. पण त्यांनी पहिल्यांदा नगराध्यक्ष किंवा उपनगराध्यक्ष, स्वच्छता, आरोग्य सभापती, CO साहेब किंवा प्रशासनाला त्यांनी विश्वासात न घेता अचानक काम बंद आंदोलन केल्यामुळे आज जी लोकांची जी कचऱ्याच्या संदर्भात प्रॉब्लेम झाला, त्याबद्दल आधी मी दिलगिरी व्यक्त करतो सर्व नागरिकांची. आणि आज त्यांना आम्ही इथे बोलवून, माननीय नगराध्यक्ष मॅडमांनी बोलवून त्यांच्याशी चर्चा केली. <clears throat> चर्चा करून त्यांचे काही विषय होते ते पूर्णपणे मिटवले आणि त्याच्यातून ते त्यांचं समाधान झालं. आणि त्यांनी आज नगराध्यक्षांच्या मॅडमांच्या शब्दाखातीर आज काम बंद आंदोलन मागे घेतलं आहे. आणि त्यांच्या काही आता पुढे काही समस्या असतील त्याचा आम्ही विचार करून त्या कॉन्ट्रॅक्टरला विश्वासात घेऊन त्यांच्या मागण्या आम्ही मान्य पूर्ण करू असं आम्ही आश्वासन देतो. आणि सर्व कुडाळवासियांची ह्या 1.5 दिवसात जी कचऱ्यासंदर्भात गैरसोय झाली त्याबद्दल आम्ही सर्व नगरसेवक, सत्ताधारी नगरसेवक दिलगिरी व्यक्त करतो आणि यापुढे असे प्रकार होणार नाहीत याची दक्षता घेऊ.
कॉन्ट्रॅक्ट बेसिकवरचे जे हे कर्मचारी आहेत त्यांच्याशी आज आम्ही सर्व नगरसेवक बोलवून त्यांच्याशी चर्चा केली. त्यातून आम्ही त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केला. आणि त्यांचं मागणी अशी होती की किमान वेतनप्रमाणे आम्हाला वेतन देण्यात यावं. या त्यांच्या ज्या इतर मागण्या होत्या त्या आम्ही त्यांच्याशी बसून चर्चा करून सोडवल्या. तसेच हे काम बंद आंदोलन केलं हे त्यांनी प्रशासनाला किंवा आम्हाला कोणालाही विचारात न घेता आपण स्वतः म्हणूनच केलं होतं. त्याबद्दल आम्ही सर्व नगरसेवक, सर्व नागरिकांचे दिलगिरी व्यक्त करतो.